Good evening. आपले सर्वांचे OOAcademy online platform चॅनलवरती सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत जिल्हा परिषद पुणे या ठिकाणचा निकाल नुकताच जाहीर झालेला आहे. या निकालामध्ये आपण संपूर्ण माहिती पाहणार आहोत. टोटल जागा किती होत्या, एकूण जागा, त्यामध्ये कास्ट वाईज डिस्ट्रीब्युशन कसं आहे जागेचं, तसंच कोणाचं सिलेक्शन झालेलं आहे, कोण विद्यार्थी वेटिंग लिस्टला आहे, डिटेलमध्ये आपण व्हिडिओ पाहायचा आहे. शेवटपर्यंत व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचणार आहेत. ठीक आहे, तर आपण जिल्हा परिषद पुणे येथील आरोग्यसेवक निकाल 50% नुकताच जाहीर झालेला आहे. सर्वात शेवटी निकाल लागलेला आहे बाकी जिल्हा परिषदेच्या तुलनेमध्ये. तर यामध्ये एकूण जागा आहेत 128. ठीक आहे, तर आपण पाहणार आहोत समांतर आरक्षणाशिवाय किती जागा शिल्लक आहेत. यामध्ये खुला प्रवर्गाकरिता 36 जागा आहेत, 36 पैकी 22 जागा समांतर आरक्षणाशिवाय आहेत. त्यामध्ये 4 जागा अंशकालीन कर्मचारी, 1 भूकंपग्रस्त आहे, 2 प्रकल्पग्रस्त, 5 माजी सैनिक आणि 2 खेळाडू करिता राखीव ठेवण्यात आलेले आहेत. त्यानंतर अनुसूचित जातीला 6 आहेत, 6 पैकी 4 जागा समांतर आरक्षणाशिवाय आहेत. त्यानंतर अनुसूचित जमाती ST प्रवर्गाकरिता 10 आहेत, 16 पैकी 2 माजी सैनिक, 1 प्रकल्पग्रस्त आणि 2 अंशकालीन कर्मचाऱ्याकरिता राखीव ठेवण्यात आलेले आहे. विजय अ चा 4 पैकी 3 जागा समांतर आरक्षणाशिवाय आहे. NTB ला 6 आहेत, NTC 3, NTD ला 4, विमा प्रवर्गाला 4 आहेत. त्यानंतर OBC प्रवर्गामध्ये 27 पैकी 17 जागा समांतर आरक्षणाशिवाय आहेत. त्यानंतर 1 अंशकालीन कर्मचारी आहे, 1 प्रकल्पग्रस्त, 2 माजी सैनिक आणि 1 खेळाडूकरिता राखीव जागा आहे. त्यानंतर EWS प्रवर्गाकरिता 12 पैकी 7 जागा समांतर आरक्षणाशिवाय आहेत. आपल्याला रिझल्ट कसा काढायचा आहे, कट ऑफ आपला कसा काढायचा, आपण सिलेक्शन झालेला आहे किंवा नाही, तर यामध्ये खुला प्रवर्गाकरिता 36 पैकी 22 जागा समांतर आरक्षणाशिवाय आहेत. त्यानंतर ओबीसीच्या किंवा EWS, OBC 17 आहेत आणि EWS 7 जागा समांतर आरक्षणाशिवाय आहेत. यामध्ये OBC first, OBC second असे 17 पर्यंत आपण काउंट करायचे आहे 22 क्रमांक झाल्यानंतर सुरुवातीचे. ठीक आहे, त्यामध्ये 17 मध्ये जर तुम्ही बसत असाल तर तुमचं OBC मधनं 100% सिलेक्शन झालेलं आहे. किंवा EWS मध्ये असाल तर EWS चे विद्यार्थी पाहायचे 7, त्यामध्ये तर तुमचा 7 पर्यंत जर लिस्टमध्ये नाव असेल तर 100% तुमचं सिलेक्शन झालेलं आहे. आपण निकाल पाहण्या अगोदर आपल्या अकॅडमीमध्ये जे या महिन्यामध्ये 19, 20 आणि 23 सप्टेंबरला DFSL exam होणार आहे, त्याकरिता फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच सुरू करण्यात आलेली आहे. 15 दिवसाकरिता बॅचचा फी ठेवण्यात आली, अगदी कमी शुल्क आहे 1000 रुपये. यामध्ये ज्या विविध विविध पोस्ट आहेत, फॉरेन्सिक वैज्ञानिक सहाय्यक, रसायन व न्यायवैद्यक गट क आहे, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ प्रयोगशाळा गट क, तसेच फॉरेन्सिक वैज्ञानिक गुन्हे ध्वनी व ध्वनिफीत विश्लेषण या 3 पदाची परीक्षा या महिन्यामध्ये होणार आहे. याकरिता 15 दिवसाची फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच आहे. यामध्ये डेली लाईव्ह क्लास होणार आहेत, अनलिमिटेड वेळा लेक्चर आपल्याला पाहता येणार आहेत. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना ई बुक, नोट्स आणि टेस्ट सिरीज मोफत मिळणार आहे. तसेच ऑनलाईन टेस्ट सिरीज पण DFSL बॅचची आपल्या इथे उपलब्ध आहे. फक्त 400 रुपये फी आकारण्यात आलेली आहे. बॅच जॉईन करण्याकरिता किंवा टेस्ट सिरीज जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा. आपल्याला संपूर्ण माहिती बॅच विषयी देण्यात येणार आहे. ठीक आहे, आपण तुमचा जास्त अवधी न घेता लगेच निकाल पाहणार आहोत. यामध्ये फर्स्ट क्रमांकावरती आहेत ओबीसी मधील कॅन्डिडेट वैभव पोपट धुमाळ यांना 200 पैकी 176 मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, फर्स्ट रँक आहे यांचा एकूण उमेदवारामध्ये. सेकंड ओबीसी मधील आहे सूरज विलास धावरे, 170 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर थर्ड उमेदवार आहे EWS मधील प्रसाद संभाजी काठोरे या सरांना 170 मार्क मिळालेले, सेम आहे सेकंड आणि थर्ड रँक मध्ये. ठीक आहे, अभिनंदन, या सरांचं सिलेक्शन झालेलं आहे. फोर्थ क्रमांकावर ओबीसी मधील तेजस संजय येवले या सरांना 166 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर NTC मधील प्रवर्गातील NTD मधील अमोल पिटाळे किंवा समाधान आनंदा वाघ 166 आणि 174 मार्क मिळालेले आहेत. आपण पाहिल्याप्रमाणे किती जागा आहेत? 22 जागा आपल्याला सोडायच्या आहेत समांतर आरक्षणाशिवाय ओपनच्या आहेत. 22 मध्ये आपलं नाव चेक करायचं आहे. PDF OO academy या टेलिग्राम चॅनलला टाकलेली आहे, तुम्ही डाउनलोड करू शकता. शेवटचा कॅन्डिडेट आहे ओपन मधील ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे सर्वसाधारण गुणवत्ता यादीमधनं 22व्या क्रमांकावर ओबीसी मधील प्रतीक दिलीप एलवंडे 158 मार्क मिळालेले आहेत या सरांना. ठीक आहे, त्यानंतर बघूया नेक्स्ट कॅटेगरी मधील VJ मधील जे फर्स्ट रँक आलेला आहे त्या सरांचं नाव आहे रोहन विठ्ठल तांदळे, 156 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर 24वा ओपन मधील आहे हरिकृष्ण लक्ष्मण तावरे या सरांचं वेटिंग लिस्टला नाव फर्स्ट नाव येण्याची शक्यता आहे. त्यांचं फायनल सिलेक्शन लिस्टला पण नाव येऊ शकते. ठीक आहे, कोणी जर जॉईन केलं नाही तर. त्यानंतर EWS च्या 7 जागा आहेत, OBC 17 आहेत समांतर आरक्षणाशिवाय. यामध्ये फर्स्ट रँक आलेला EWS मधील योगेश विलास कदम 156 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर सेकंड रँक आहे VJ मधील अनिल जरवाळ 156 मार्क आहेत. OBC मधील फर्स्ट रँक आहे, OBCच्या एकूण 17 जागा आहेत. प्रत्येक कॅटेगरी मधील आपण 2 उमेदवारांचं फर्स्ट आणि सेकंड उमेदवारांचं नाव डिक्लेअर करणार आहे. OBC मधील आहेत विकास नारायण पाटील 156 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर सेकंड उमेदवार आहेत OBC मधील किसन सुभाष महाले 156 मार्क आहेत. त्यानंतर EWS मधील सेकंड उमेदवार आहेत, एकूण 7 जागा आहेत त्यांच्या, निकेतन विठ्ठल झेंडे 156 मार्क आहेत, चांगले मार्क आहेत सरांना. त्यानंतर ST प्रवर्गामध्ये ज्या जागा आहेत आपण पाहिले त्याप्रमाणे फर्स्ट रँक आहे रमेश आंबवणे 156 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर SBC कॅटेगरीमधील फर्स्ट रँक आहे राहुल नंदकुमार नाते 156 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर नेक्स्ट कॅटेगरीमधील पाहूया आपण, OBC झालं, EWS झालेला आहे. त्यानंतर आहेत ST प्रवर्गामधनं सेकंड रँक आलेला आहे. 46वा एकूण गुणवत्ता यादीमध्ये यांचा क्रमांक आहे विजय उत्तम बोईने, परंतु ST प्रवर्गामधनं सेकंड रँक आहे, 150 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर NTD प्रवर्गामध्ये ज्यांचं सिलेक्शन झाले अमोल कुमार सदाशिव गोलवे यांना 150 मार्क मिळालेले आहेत. त्यानंतर आहे ST प्रवर्गामधनं ज्यांचं सिलेक्शन झालेलं आहे दीपक माधवराव पुडलवाड 148 मार्क आहेत. त्यानंतर पाहूया आपण नेक्स्ट कॅटेगरी SC कॅटेगरीमधनं फर्स्ट रँक आलेला आहे. यांचं शुभ नाव आहे प्रशांत कुमार गलप्पा बनसोडे 146 मार्क आहेत. अभिनंदन सरांचं फर्स्ट रँक आहे. त्यानंतर आपण बघूया NTC प्रवर्गामधनं नारायण बोकाले 146 मार्क आहे. त्यानंतर ST प्रवर्गामधनं सेकंड रँक आहे विश्वनाथ दुलाजी निघाले यांचं 146 मार्क मिळाले, सेकंड रँक आलेला आहे. त्यानंतर NTC प्रवर्गामधनं बाबू आणि तुषार तेंगले यांना सेम मार्क आहेत, 146 मार्क मिळालेले आहेत. ठीक आहे, टोटल कॅन्डिडेट किती क्वालिफाय झालेले आपण पाहू शकता, अपियर आणि क्वालिफाय. ठीक आहे, फर्स्ट एकूण उमेदवार 669 उमेदवार घेण्यात आलेले क्वालिफाय झालेले आहेत, NTD प्रवर्गातील आहेत. लास्ट उमेदवार सिद्धार्थ शरद गुगे 90 मार्क मिळालेले आहेत सरांना. ठीक आहे, ज्या उमेदवारांना 90 किंवा 90 पेक्षा जास्त मार्क मिळालेले आहेत त्यांचं लिस्टमध्ये नाव डिक्लेअर करण्यात आलेलं आहे. 90 पेक्षा कमी मार्क असतील तर ते त्यांचं नाव लिस्टमध्ये आलेलं नाही. परत एकदा तुमचं कन्फ्युजन असेल किंवा कमेंट येतात त्यामुळे तो दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. IBPS 200 पैकी ज्या विद्यार्थ्यांना 45% म्हणजे 90 मार्क पडले त्यांचं नाव जाहीर करते. ठीक आहे, परत एकदा आपण पाहणार आहोत आपल्या OO अकॅडमीमध्ये ज्या विविध बॅचेस सुरू आहेत यामध्ये ऑफर आहे 50%. विविध कोर्सेस TAT batch आहे, अंगणवाडी सुपरवायझर बॅच, स्वच्छता निरीक्षक बॅच, सॅनिटरी इन्स्पेक्टर महानगरपालिकेमध्ये या पदाची जाहिरात येणार आहे. ANM JNM batch आहे, तांत्रिक विषयासह प्रयोगशाळा बॅच आहे, DFSL batch ज्यांची आता एक्झाम होणार आहे या महिन्यामध्ये. तसेच मुंबई मनपा बॅच आणि अन्न औषध प्रशासन विभागामध्ये लिपिक पदाकरिता जी बॅच आपण सुरू केलेली आहे त्यावरती पण 50% ऑफर आहे. एक वर्षाची व्हॅलिडिटी ठेवण्यात आलेली आहे. लेक्चर आपल्याला अनलिमिटेड वेळा पाहता येणार आहेत. तसेच शिक्षक दिनानिमित्त शिक्षक पात्रता परीक्षा यामध्ये महत्वाचे जे विषय आहेत पेपर फर्स्ट आणि सेकंड, बालमानसशास्त्र, सामाजिक शास्त्र आणि परिसर अभ्यास या विषयासह सर्व विषय आपल्याला शिकवले जाणार आहे. फक्त 2 दिवसाकरिता ऑफर आहे, 5 आणि 6 सप्टेंबर रोजी. ठीक आहे, 3000 रुपयामध्ये एक वर्षाची व्हॅलिडिटी असणार आहे. जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण करून घेण्यात येणार आहे. सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला पाहता येणार आहे. व्हिडिओ डाउनलोड करण्यास सुविधा आहे. Test series, e book, notes फ्रीमध्ये उपलब्ध असणार आहेत. परत एकदा मी नंबर सांगतो, 801045 7760 या नंबरवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. आपल्याला बॅच विषयी संपूर्ण जी काय कोणती बॅच आपल्याला जॉईन करायची असेल त्याविषयी संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. तसेच स्टाफ नर्स संदर्भात ANM JNM batch 2024 करिता ऑनलाईन बॅच सुरू करण्यात आलेली आहे. IBPS पॅटर्ननुसार तांत्रिक विषयासह सर्व विषय चांगल्या प्रकारे संपूर्ण तयारी करून घेतली जाणार आहे. ठीक आहे, न्यू बॅच आहे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये. तसेच जे महत्वाचं डिपार्टमेंट आहे अन्न आणि औषध प्रशासन विभागामध्ये 408 पदाकरिता जी मंजूर झालेली आहेत लिपिक, कनिष्ठ आणि वरिष्ठ लिपिक पदाकरिता बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. यामध्ये गणित बुद्धिमत्ता आहे, इंग्रजी आणि जीके मध्ये हिस्ट्री, जिओग्राफी या सर्व विषयाचा समावेश असणार आहे. अगदी कमी शुल्क ठेवण्यात आलेले, 50% ऑफर आहे. 1500 रुपयामध्ये आपल्याला 6 महिन्याची व्हॅलिडिटी मिळणार आहे. तसेच या विषयाच्या नोट्स पण आपल्या अकॅडमीमध्ये उपलब्ध आहे. पोस्टल चार्जेस फ्री आहेत. 12,000 जीकेचे वन लाइनर प्लस 6,000 MCQ उपलब्ध आहे. 250 रुपयामध्ये आपण परचेस करू शकता. घरपोच सुविधा उपलब्ध आहे. ठीक आहे, कॉन्टॅक्ट करायचा आपल्याला याकरिता. त्यानंतर महत्वाचं जे आपले DFSL batch आहे ज्याची एक्झाम या महिन्यामध्ये होणार आहे 19 सप्टेंबर रोजी. फास्टॅग रिव्हिजन बॅच आहे, यामध्ये सर्व विषयाचे तुमचे फॉरेन्सिक्स सब्जेक्ट असेल, cyber crime, chemistry, physics, Marathi, English, बुद्धिमत्ता हे सर्व विषय शिकवले जाणार आहेत. त्याकरिता तुम्हाला या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे, आपल्याला संपूर्ण माहिती देण्यात येणार आहे. ठीक आहे, पुनश्च एकदा ज्या विद्यार्थ्यांचे जिल्हा परिषद पुणे या ठिकाणी आरोग्य सेवक 50% या पदी सिलेक्शन झालेलं आहे त्यांचा OO Academy मार्फत सर हार्दिक हार्दिक अभिनंदन. त्यांनी कॉन्टॅक्ट करायचा आहे अकॅडमीशी, आपला सत्कार नक्की आयोजित केला जाणार आहे. ठीक आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. धन्यवाद सर्वांचे.